नाही टगू, आज कर म्हणतं. हां, आता एवढा एक महिना होई घ्या पुरा श्रावण बिवण बैठक काय एवढं तोंड चवण होई झाले कडे. हां, ए ती वांगण भाजी न वरण बट्ट्या नामुक ढमुक. हं, हा ते कसं आहे करशे म्हणतं. हां, काहीतरी बेत बनाडा.
हा बा, ते आम्ही काय सांगूत बरं मग? आम्ही जर सांगतो स्वतः येईन की आज कर शे, मग तुम्ही सांगता तुम्हीच खाणार आहात जाणून आणि आमनं नाव दाखवते जाणून असे विषय.
अहो माय टगू, करी भाजी बरं. हां, खान खान रास घेतले पण आपण जर सांगू ना लगेच आपण नाव घालतो ते. हां <laughs> ना दग दक रे हो अण्णा, दक रे या. <laughs> हा, साधा करामध्ये माणसे का करत ना. <laughs> अरे काय नाही नाव घाला तुमना. हो, पण तुम नाही बेत विचारा ना तुम्ही. हं? बरं जाऊ द्या मग काय ते. हां अण्णा.
हा बोल ना आबा.
हां, लय म्हणता मग आज सीधा कसं आहे कर बी आहे गावा बोकड्या बी मरेले. हां, लयच का मग लय मग मटण आज.
हा मग लयच ना आबा, लयच ना.
हम्म टगू, पोरे नको बनाडू तीच बरं भाजी. हां हां, तूच बनाडीस म्हणतं अशी मस्तपैकी ना झणझणीत करीस म्हणतं. हां, इथला रोज आहे ना बडा गोड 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 तर काहीच नाही, तोंड बरं वजन चव नवी जायची. आणि मस्तपैकी ना हां ते मिक्सर मिक्सर म्हणा नको दहीच मसाला. हम्म, आता शिवटा ना शिवटा काही वाटीच मस्तपैकी मसाला अशी झणझणीत कर ना. हां हा, डोका मुंग्या जायला पाहिजे. हा हा हम्म, बघा वय गईन सोय नाही अजून बी. हम्म, झणझणीत कर जात म्हणे पोटले दाखव पचत नाही आपलं आणि झणझणीत पाहिजे त्यासले. अरे राव दे रे बाई, तू बी नाही राडा पाय गावाच गड्या मग. अरे हे दीड महिना झाला मटण बनवताना, आता काही राहणार होतं ते बी तुला राहणार नाही.
हा, <laughs> नाही राहू द्या ताई. हा नाही बरोबर नमुना म्हणावर तुम्ही. हम्म, कोणीच त्रास आणि काय टेन्शन लागलं. हा आणि आबा तुमले ते वाटीन मसाला आणि खाणी शे ना? हा, वाटण घालीसन वाटण घालीसन कसो. हा नाही मी काय म्हणस मग, हा, तुम्ही म्हणता ते थोडं पीस शेतच ना त्या नरमवाला आणजात बरं. हम्म, बापोली आवडतं त्या नरमवाला त्याच्या पीस आणजात. आणि आता त्यासले बी चावात नाही जाते काही, त्यामुळे मग थोडा सावटात लई जात त्या नरम पीस बरं. हा बरोबर लईच तुम्ही. हो मन बट माहिती आहे ना मग. हा आणि आबाले आबाले आडकेवाला आवडतं ते चापना मग का बा चापनावाला लो ना.
हा हा, त्या चा चापाला ना, हा त्या चापाला लयच मस्तपैकी. आणि कलेजी बी लयच बरं. हा, कलेजी बी आवडत आपले.
<laughs> हा लयच लयच हो का लय टगू लय दोन लय तैले लय लवकर जाऊ दे मला लय. हा का ते स्वयंपाक ना ना स्वयंपाक तर का अं, बाकरी टाकायला जायलाच म्हणतं. हा आधी भाजीच राहिली फक्त तेवढी ती मटणी दाई काढ ना तुम्ही, मला काय सापडली नाही ती.
ओ my ती मटणी दाय राहू दे साईडले. हां ते <laughs> आपण त्या म्हणे मटण मागायला म्हणे म्हणून म्हणजे तुला अण्णा त्या मटण लेवायला जायला शिकत बी मग करशे ना आज म्हणून. तर तू हे अशी करा ते चार पाच कांदा आहे ना, चार पाच कांदा चुला टाकी दे. आणि लसूण सोयी ठेव आणि काय शे ते मसाला डबा लय बरं बाहेर आणि तो शिवट्टा आहे ना तो बी धुले जो. हां तो लय बरं तो वरवंटा ते वाटण मटण खाणार त्यातल्या आज, त्यामुळे वाटण घालायचं बनानीशी भाजी. हां मायो <laughs> आज ऐन टाइमले प्लॅन चेंज आहे का काय हो माय, असं आहे का? आबान त्यातले मटण खाण्याची. हां तरी मी विचार करू म्हणतं आज करशे आणि अक्कान त्या कसं काय मटणे दाय राहणार राहण्यात. <laughs> चांगलं येऊ का? मग बरोबर शे माय. हां आबान तेच सांगेल म्हणून तुम्हाला हातनी भाजी म्हणजे भाजी. हां आबान त्यातले आवडत ना. हां बरं मग मी अक्का तुमले काय काय लागायचे मला पहिले सांगितलं द्या, मग मी बाहेर आणून ठेवस पहिले. आता ते तो शिवट्टा आहे तो धुईलेस. हां तो कितला रोज जाणार पडेल तर माय आज मोठे लागणार बिचारानं. मग हां तो काढ देस आणि कांदा ना, हां कांदा बी टाक दे चुला मा. हां कांदा बी टाकी दे आणि ना पुरा मसाला डबा लई ये. हां मसाला डबा लई आणि ते खडा मसाला डबा असेल तो एक साईडला ठेव, तो बी लई ये. हां तो नंतर लागे त्याच्या पण राहू दे बा साईडला काढायला राहू दे अशी. हां बाकी लई मग तू मग जोडे मी एक एक सामान बरोबर करस मग मी. नाही अक्का मी काय म्हणस बराच टाईम होई जाई म्हणतं. हां अण्णा ते आत्तीची देवाला जायलेत लई तीन कवय रांधतीन कवय आणि कवय खासूत बराच टाईम होई जाई. त्यांपेक्षा मग मी आत्ती काय करस थोडं पोहे कर देऊ का म्हणतो बडासले नाश्ताले. हम्म तशीच कर थोडं थोडं पोहे कर बरं. मग बरं थोडंसं पोटले आधार नाही तर काय आहे बुके पोटे अजून परत जेवण जावा नाही माय टाईमवरच जेवण जास. मग कवय लय तसं काय त्या को कितला टाईम लागस काय माहिती. हां करू का कर पोहे कर पहिले ते मला ते शिवट्टा आणि ते मसाला दे बरं. हां ते पहिले वाटीले दे आणि तू मग तिकडे पोहे करीस. हां मी आत्ते जासा नाही आणतेस तुमले शिवट्टा आणि ते काय लागायचे सामान तुमले.
नाही येतं गो. हा म्हणता काही मदत बिदत कर लावू का? हां लय ते लसण पाकळ्या वगैरे मी सुई देत लय.
हा नाही होत नाही नाही उई घे ना बट उई घे लसूण पाकळ्या वगैरे सगळं सोय जायचे मसाला बेरडी उई घ्या. हां आता तुम्हाला देर यायला नाही चाव माय तेच नाही वाटतं काय नाही दुसरं काहीच नाही. मग लवकर येतात तर मग स्वयंपाकले बी लगेच लाईक ना माणूस मग असं.
मग आई म्हणजे अण्णा ते अजून उन्हात नाहीत ना. हा काय खरं नाही बिन येस नाही बी जाता जाता जात शे बी. आणि तुला आबाल बी काही काम नाही बिन ऐन टाईमला सांगतात सगळं. मग सकाळ मग सांगू ना याच्या ऐन टाईमले बरं वेळ घेता आपला अजून अजून भाजी बनायला नव्हती नाही साधी उपाधी शेका बरं. आणि त्या मागो चाया बी दाखा ना बिन वाटी वाटणच पाहिजे आणि असंच पाहिजे. मग
हा राहू द्या ना माय मग कुठे ते बार बार सांगतात बिचारा. मग वेगळी इच्छा त्याला माणूस ते खावानी खाऊ द्या. हं?
नाही हो माहिती ना चालूच रास. हां त्याचा कवा इच्छा होतीच नाही हो बिन. सकाळी तू म्हणजे ना अन्न आबा काय खाण्याचे सकाळी त्याचं न्यारी इच्छा राहा जागो. मग <laughs> त्याचं काय खरं आहे का बिन? त्याचा जर जीभना चोचला पुरात बटणी तू माईवर राहणारे रांधत राहीन ते सांगणार सांगतच राहतील म्हणतं.
अरे तिने बहीण हां अरे मटण लेवायला नाही घेते गो संगे पैसा कुठे येत मला गड्या ते. हां पैसाच नाही ना बाई टोको पण पैसा लेवा ना बाई साला. हा ते काय करा ना अर्धा वर तर इला गेलशी आटेच काट घेणं दुकान आहे. मी नाही शिरगावगड्या काय करा ना तिथला दूर परत जावा ना आणि पाय पाय यावा ना फोन सुद्धा लाईल नाही चालेल मी संगे नाही काय उपात मारू आई. काय करा ना काय करा ना अरे <laughs> सापडना बकरा सापडनाच. हा हा आज येणार करतीनच. हा आमचा करा पैसा खर्च नाही करा ना म्हणता येणार करतीनच पार्टी लेवानी आज येणारच करतीन ते पैसा लेवाना आणि मटण लाईन पडी बरं.
भाई अण्णा अरे कुठे चालला एवढं हा तैले तुले लिसन कुठे बजारला निघ राहा म्हणतं.
अरे हो काका ना अरे बाजारला नाही जाय रो रे. अरे ते म्हणा मान होती ती मान पेळायला जाय रो म्हणतं. चल सीधा रस्ता आहे बिडी घ्या तू. हा हो का दे देव नाव करतीन काय देणं होते दी दे माले तू नाव नाही जर जोतवा लाई दिसू.
जोत कुठं कुठं जाय राहणार तू जोत लावाले? हा आणि कोणती मान होती जुनी आली?
अरे मान काय सांगा नाही राज का मग अरे म्हणणी इच्छा होई की पुरी आता जाईन बटे म्हणणी इच्छा पुरी सांगसू मग देख भाऊ तुला देणार होती तर दे नाही जाऊ दे. हम्म चाललो मी शिर्डी चाललो म्हणता. हा तू कसं आहे तू साईबाबाना बघतशी म्हणून म्हणतो मग तुला कसं हा सीधा जायला ना तू नावने जोत बी लाई दिसू बा. हम्म मग देख देणं होई तर दे नाही तर जाऊ दे माले.
अरे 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 शिर्डी जाय ना तू. हा बाई अण्णा पहिले तर सांगू मला मग. हा बाई दर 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 या पाचशे रुपयाले भो हो. हा आणि मग नाव नारळ बिरं फोड दीस परत तळा दीस आणि देणगी बी दीस बरं. हा दर या पाचशे.
हा येले म्हणतात दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए म्हणे. <laughs> आई ना कसा पाचशे रुपये काढली यात.
हा होय काय बाहेर वाचून ना हो भाजीले. हा टगू बाई म्हणतो बाहेर बसलो तुम्ही बाहेर काय गरमाई लागलो. <laughs> ए बल भारी भाजी व्हायला वाटतं बरं का. हा अजून कितला टाईम आहे?
हा बा भाजी शिज झाली म्हणतं आई थोडीशी गदर कुठं द्या ना. हम्म बाकी होई घे मग आधी दहा एक मिनटं फक्त. हा दहा मिनटं काय खा थोडीशी मग देस मी आवाज तुमने देस ना होई झाले सगळं.
हा नाही नाही चाल चाल व्यवस्थित चालले भाजी मस्त यायला पाहिजे बरं. हा व्यवस्थित चालले काय टेन्शन नाही. दहा नाही पंधरा मिनटं लेन तू मग तेवढा मग कधी घे. हां तुम ताई कधी घे म्हणता एवढा कांदा बिंदा कापी ठेव निंबू बिंबू हा असं काकडी बिकडी असं व्यवस्थित करा म्हणा पटापटा ते. हम्म तसे ताटबीट करायला लाव ना मग तेवढा मग.
हा आबा सांगेल शेन सगळं सांगेल ना मी. हां कोमलले सांगेल कांदा बिंदा चिरी ठेवतो म्हणतं काकडी वगैरे निंबू वगैरे. हां करा त्या ताट वगैरे करा ना. हां तुमला आवाज देस ना मी जशी भाजी होईन का तुमले आवाज देस.
हा चालेल चालेल काय हरकत नाही. हां तशी मी बापूला फोन लावायचेस ना मग बाई तो करत जरा को उशिरा ये नाही तर मग आता फोन लावतो तो बरोबर टाईमवर पोचितो बरोबर आहे का नाही?
हा लाई द्या ना लाई द्या ना बापूला फोन लाई द्या ना मग. हां बरोबर आहे त्यांना बी कसं आहे शाळावरती परत अवघं घरी आला टाईम आहे ना मग लाई द्या त्याला फोन लाई द्या.
हा तेच ना मग शाळावरती न्यायला टाईम लागतात मग ते. हा <laughs> हा, बाकी वाज बीज भारी रे बरं. हा हे बोल भारी भाजी वाटतं. हा लावाच मी लावाच त्याला फोन लावाच. हा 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 ठगू हा एक नंबर भाजी व्हायले बरं. हा एक नंबर म्हणतो खरंच. हा एकदम टांग झणझणीत. हा जशी सांगितलं होते ना तशीच भाजी व्हायले. हा हम्म, एक नंबर काय सांगू म्हणतो सांगायला जागा नाही डायरेक्ट. हा एक नंबर खरंच. मग आमची बहीण शेच म्हणतो सुगरण. हा तुम्ही लिहा ना काही लिहा ना निसाच एक नंबर एंबर काय करा ना निसा मार्का द्यावा मग पाचशे शेतात. हम्म संध्याकाळी आमली पार्टी द्या म्हणतो तुम्ही आते. हा अरे मग देवायचं ना. हा पाणीपुरी पार्टी देऊ तुम्ही का. हा तुमले बटातले पण करतील. हा बाकी खरंच टगू भाजी मस्त व्हायले बरं.
हा का हा मग आबा लिहा ना मग भाजी लिहा ना तुम्ही तर भाजी बी नेली राहत नाही. हा अजून नका किती भाजी पडेल आणि आम्ही तीनच जण खाणार आहेत बरं लिहा लिहा.
हा नाही नाही बस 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 आधी घालून घे. हा मग जसा आग्रह नका करा भाजी बी चांगली बा पण मग नको ना त्रास होई मग दल्ला माणूस आहे मी. हं, आया बापूला वाढतो अहो तरा ताट्या माणूस धक नाही बडा बोटे टची टची खाई राहतो बी. अरे हो ले ना काला बिला म्हण ना.
या बाबा हे कितला खावा यात बस ना. हा, हा. मग एवढं जेवण आहे का मी म्हणाल विचारायला लागलं तर अक्काला विचारता का? <laughs> एवढं जेवण बिवण काही नाही म्हणाल तरी बी चांगलं काही घुमी माहिती का वडमावर तुम्ही तुम्हाला पोरसा मुळे मग हा भाजी बी चांगली बरं का अक्का खरंच. हा मस्त आहे म्हणता भाजी.
हा तुमने दोन्हीतले आवड नाही भाऊ पण तुला अण्णाला काय आवड नाही वाटतं दक कशा तोंड उतारीन बटेल त्या दक. अरे <laughs> तशी नाही आहे हो, हा, तशी काही गोड नाही म्हणता. हा मस्त आहे भाजी बिजी मस्त आहे. हा ते तुला माहितीच आहे मला एवढं तिखट चालत नाही मग. हा तरी मस्त होईल भाजी एकदम भारी. हा तुम्ही बी लिहा ना हाती भाजी बटल्या तुम्ही बी काय करणार माणसे कुठं फरक आहेत बरं लिहा बटी हो का.
हा हा टगू हा लिहा लिहा तुम्ही बटल्या बटल्या पोरगी तुम्ही बी तुम्ही बटल्या जेवणला काही नाही एवढं. हा लागणार तर आधी काय लिहिली सुद्धा मी बी. लिहा लिहा बजिल्या तुम्ही बी.
हा नाही अं, चालल्या ना तुम्हाला काय आता तुम्हाला होय ना काम बटली सुद्धा आम्ही आरामशीर. हां नाही नाही अं, चालल्या तुम्ही चालल्या. अरे ल्या बसल्या सोबत. हा मग सोबत बस दोन घास जास्त जेवण जास. हा नाही आम्ही नंतर बसोत. ती आता ती हो भेटू ना समोर बटी का बरं जेवाले काय माहिती बी काय खरं नाही. हां लिहा लिहा भाजी लिहा हो का भाजी लिहा तुम्ही. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.